जय श्री महाकाल, जय आदिशक्ती भगवती, जय माता माता. जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या तांत्रिक बाधेचा प्रभाव आहे किंवा वाईट शक्तीचा प्रभाव आहे, तर काय करायचं तुम्हाला? ओरिजिनल अभिमंत्रित कामाख्या सिंदूर घ्यायचं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये अभिमंत्रित का बोलतो हे लक्षात घ्या, कारण अभिमंत्रित कामाख्या सिंदूर असेल तरच तो वर्क करेल, अदरवाईज नाही करणार, हे लक्षात ठेवा. आणि अभिमंत्रित कामाख्या सिंदूर घ्यायचं आहे, त्याला तुम्हाला अत्तर लावायचं. अत्तर लावून मनामध्ये इच्छा व्यक्त करायची, जी पण तुमच्या तांत्रिक बाधा किंवा वाईट शक्तीचा प्रभाव तो निघून गेला पाहिजे. हे बोलल्यानंतर 5 लिंबू घ्यायचे. 5 लिंबूंना त्या कामाख्या सिंदूरचा तिलक करायचं आहे, तुम्हाला तिलक लावायचं. या त्याच्यावर जर कामाख्या सिंदुराच्या पेस्टनी तुम्ही जर स्वास्तिक बनवला तर अतिउत्तम. ते करायचं. त्याच्यानंतर तुमच्या डोक्यावरून तो एक एक लिंबू तुम्ही स्वतःनीच अँटी क्लॉकवाईज 21-21 वेळा फिरवायचा आणि तो लिंबू कापायचा आहे. कापून झाल्यानंतर तो डस्टबिनमध्ये टाकून टाकायचा आहे, या एका थैलीत घेऊन तुम्ही कचऱ्यात फेकून द्यायचा. त्याच्याने तुमच्या जो तांत्रिक बाधेचा प्रभाव असेल या वाईट शक्तीचा प्रभाव असेल तो फार प्रमाणात कमी होऊन जाईल. निघणार नाही पण त्याचा प्रभाव कमी होऊन जाईल. आणि ही जर क्रिया तुम्ही कंटिन्यू दर अमावस्याला करत गेलात, एक 6 अमावस्या या 7 अमावस्या या 9 अमावस्या करत गेलात, तर मग त्याचा जो प्रभाव हा कायमस्वरूपी निघून जाईल. एका याच्यात त्याचा प्रभाव निघणार नाही, तर पूर्णपणे ती शक्ती, वाईट शक्ती हटणार नाही तुमच्यावरून, त्याचा प्रभाव कमी होऊन जाईल. तर कंटिन्यू तुम्ही 7 वेळा, 9 वेळा करताय, 11 वेळा करताय, तर पूर्णपणे हटून जाईल. तर तांत्रिक बाधेचा आणि वाईट शक्तीचा प्रभाव कमी करण्यासाठी हा कामाख्या सिंदूरचा अप्रतिम उपाय हा करून बघा आणि जीवनात लाभ घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. यूट्यूबवर असाल तर सबस्क्राईब करा. बाकी जशी मर्जी तशी करा. जय श्री महाकाल, जय आदिशक्ती भगवती, जय माता.